नमस्कार, मी आनंद राजेश रेशनगरे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तहसीलसमोर सकल मराठा बांधवांच्या वतीने जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ या ठिकाणी मराठा बांधवांनी अर्धापूर तालुक्याच्या वतीने आमरण उपोषणास आज रोजी सुरुवात करत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, कोण म्हणतं देत नाही,
लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा,
लाख मराठा.
अर्धापूर तालुक्यातील प्रत्येक गावातून आलेले मराठा बांधव आपण पाहू शकता. या ठिकाणी रविकिरण पाटील शिंदे व नवनाथ पाटील तिडके हे दोघंजण आज रोजी आमरण उपोषणास बसलेले आहेत. आजचा हा पहिला दिवस.
जय जिजाऊ. शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण जाणून घेऊया या ठिकाणी ॲडव्होकेट रविकिरण पाटील व त्यांचे सहकारी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे आपण आमरण उपोषण सुरुवात केलेली आहे, त्या संदर्भात काय सांगू इच्छिता?
आपण पाहत आहोत की महाराष्ट्रामध्ये गेली 9 महिने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेला मराठा आरक्षणाचा जो लढा आहे, तो लढा सुरू असताना सरकारने वारंवार मराठा समाजाला आश्वासनं देऊन ती आश्वासनाची एकाही आश्वासनाची पूर्तता सरकारने आजपर्यंत केलेली नसल्यामुळे मनोज जरांगे पाटील दिनांक 20 जुलै रोजीपासून पुन्हा एकदा अंतरवाली सराटी येथे अमर उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांच्याच मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ म्हणून आम्ही आज या ठिकाणी अर्धापूर तहसील कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणासाठी आजपासून बसलेलो आहोत. माझी सरकारला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत लवकरात लवकर मान्य कराव्यात अथवा आज अर्धापूर तालुक्यात सुरू झालेला हा लढा, त्यांच्या जरांगे पाटलांच्या पाठिंब्यासाठी सुरू झालेलं हे आमरण उपोषण, हे असं आमरण उपोषण किंवा विविध प्रकारची आंदोलनं आपल्याला येत्या काही दिवसात पूर्ण महाराष्ट्रभर पाहण्यात येतील. त्यामुळं सरकारला मी पुन्हा एकदा विनंती करतो की मराठा समाजाच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात आणि मराठा समाजाला न्याय देण्याचं काम या राज्य सरकारनं करावं.
कालच आपण ऐकले असेल की पुणे येथील न्यायालयानं मनोज जरांगे यांना अटक वॉरंट सोडण्यात आलेलं, त्या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
खरं तर अनेक वर्षानंतर मराठा समाजाला एक निष्कलंक आणि निस्वार्थी असं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये आपल्याला मनोज जरांगे पाटलांच्या रूपानं लाभलेलं असताना कुठलंही आमिष देऊन कुठलंही त्यांना आमिषाला बळी न पडल्यामुळं मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा डाव त्यांचे जे काय असतील जुने प्रकरणं असतील ते उकरून काढून ज्याचा आता काही संबंध नसताना, म्हणजे ते प्रकरण जवळपास 2013चं असलेलं प्रकरण त्याला उकरून काढण्याचं काम येथील काही राजकीय नेते करत करत असताना आपण पाहत आहोत. त्यामध्ये त्यांनी मनोज जरांगे पाटलांना कोणत्याही प्रकारे बदनाम करण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्यांच्या डावाला हाणून पाडण्याचं काम मराठा समाज करेल.
या मागच्या वेळेस अर्धापूर तालुका व तसेच अर्धापूर तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये, बऱ्याच गावामध्ये उपोषण चालू केले होते, तर यावेळेस काय नियोजन आहे त्याचं?
आता आम्ही प्राथमिक स्वरूपामध्ये अर्धापूर तहसील कार्यालयाच्या समोर सकल मराठा समाज अर्धापूर तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज या ठिकाणी जे बांधव जमलेले आहेत, उद्या यापेक्षाही जास्त मराठा बांधव या आमरण उपोषणामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळं सरकारनं लवकरात लवकर या मराठा आरक्षणाच्या मागणीवर निर्णय घ्यावा आणि मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्या.
तुम्हाला असं वाटत नाही का की मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस मराठा बांधवांची संख्या कमी झालेली आहे म्हणून?
नाही, निश्चितच नाही. कुठंतरी सध्या शेतीचे कामं सुरू आहेत. मराठा समाज खऱ्या अर्थानं शेतीवर अवलंबून आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात मराठा समाज असल्यामुळं शेतीचे कामे आहेत. आम्ही सुद्धा त्या प्रकारचं आपल्या सर्व मराठा बांधवांना विनंती केलेली आहे की अगोदर आपली शेतीची कामे उरकून घ्या आणि लढण्यासाठी आम्ही स्वतः तयार आहोत. नक्कीच आज उद्या तुम्हाला यापेक्षाही जास्त मराठा समाज अर्धापूर तहसील कार्यालय आपल्या उपोषणाच्या ठिकाणी पाहायला मिळेल.
धन्यवाद. या ठिकाणी पाहून जाणून घेतलं आपण की मराठा बांधव आजच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये उपोषणास येतील.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय. लाख मराठा,
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण?